सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात विशेष शिक्षकांना जिल्हा परिषदेत कायम करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो आणि खऱ्या विशेष शिक्षकांना न्याय मिळायलाच हवा. मात्र या प्रक्रियेत काही दलाल आणि अधिकारी संगनमत करून बोगस शिक्षकांना नोकरीत घुसवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा गंभीर आरोप आरपीआयचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. ज्यांनी कधीही अपंग विद्यार्थ्यांच्या युनिटमध्ये काम केले नाही, अशा बनावट लोकांना मागच्या दाराने कायम केले जात आहे, असे ते म्हणाले. खऱ्या शिक्षकांचे समायोजन झालेच पाहिजे, पण बोगस शिक्षकांना आमचा तीव्र विरोध आहे. प्रशासनाने हा प्रकार न थांबवल्यास संबंधित अधिकारी आणि बोगस शिक्षकांविरोधात न्यायालयात अवमान याचिका दाखल करू, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
आज एकतीस जुलै आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं धुळ्यामध्ये आगमन झालं होतं. तर त्या दिवशी लांडोर बंगल्यावरती भीमस्मृती यात्रा असते. तर सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून मी आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात करतो. तो विषय असा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयात अपंग एकात्म शिक्षण योजनेसंदर्भात संपूर्ण भारत देशवासियांनी वेगवेगळ्या राज्यांनी भारत देशातल्या याचिका दाखल केलेली होती. ती याचिका जी होती एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार सोळा. तर या याचिकेसंदर्भामध्ये जर बघायला गेलं, अभ्यास करायला गेलं तर अपंग एकात्म शिक्षण योजनेच्या संदर्भातच ही याचिका होती. परंतु काही नतद्रष्ट भ्रष्टाचारी दलालांनी या अपंग एकात्म शिक्षण योजनेतील विशेष शिक्षकांना व्यतिरिक्त अपंग समावेशित शिक्षण योजना, समग्र शिक्षा शिक्षण योजना याच्यातले सुद्धा विशेष शिक्षकांची भरती याच्यात दाखवून याच्यात त्यांच्या समायोजनाची ऑर्डर यांनी काढलेली आहे. तर माझा आक्षेप हा या सर्व समावेशित समग्र शिक्षा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या बनावट विशेष शिक्षकांच्या बाबतीत आहे. आता जर तुम्ही बघितली तर या योजनेसंदर्भात ही जी याचिका होती ही अकरा हजार नऊशे एकोणऐंशी पानांची याचिका, ही झूम करा तुम्ही म्हटलं बघू शकता. तर ही अकरा हजार नऊशे एकोणऐंशी पानांची याचिका ही या याचिकेमध्ये कुठेही सपंग अपंग समावेशित हा शब्दाचा उल्लेख नाही आहे, समग्र शिक्षणाचा उल्लेख नाही आहे, तरी देखील याच्यामध्ये आलेला आहे. मग आता विशेष याच्यामध्ये काय आहे की आताच कालच राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी कालच बैठक घेऊन सगळ्या मंत्री महोदयांना ताकीद दिलेली आहे, वॉर्निंग दिलेली आहे की कोणी भ्रष्टाचाराच्या नादात लागायचं नाही, कोणी कुठले येडेचाळे करायचे नाही.
त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री जे आहेत माननीय जयकुमार रावल, तर हे माझे चांगले मित्रवर्य आहेत. या मित्रवर्यांना माझा चांगला एक सल्ला असा असेल की मध्यंतरी जयकुमार भाऊ, तुम्ही इथं जिल्हा नियोजन समितीची बैठक होती, त्या बैठकीमध्ये तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत आपल्या धुळे जिल्ह्याचे, तर यांना तुम्ही इथे भेटून तुम्ही यांना सांगितलं होतं की या सगळ्या शिक्षकांचे समायोजनाचे आदेश लवकर त्वरित काढा, दोंडाईच्यातले आहेत त्यांना दोंडाईच्यात द्या, शिंदखेड्यातले आहेत त्यांना शिंदखेड्यात द्या. अहो जयकुमार भाऊ, हे ऑलरेडी हे जे प्रकरण आहे हे न्यायप्रविष्ट आहे. यामध्ये तुमच्यासारख्या एक कर्तव्यदक्ष पालकमंत्र्याला, जबाबदार मंत्र्याला या चिरकुट प्रकरणामध्ये, या घाणेरड्या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याचं काम नाही. पहिलेच लोक तुमच्या मंत्रिपदावर टपलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रातले बरेच बऱ्याच जणांनी देवसुद्धा पाण्यात ठेवलेले आहेत तुमचं मंत्रिपद जावं म्हणून. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही या प्रकरणाकडे लक्ष देऊ नये. त्याच पद्धतीने जर बघायला गेलं तर आता माझा जो आक्षेप आहे की या सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने आदेश पारित केलेले आहेत, याच्यापैकी काही बनावट विशेष शिक्षक आहेत. आता बनावट विशेष शिक्षकांच्या बाबतीत जर आपण जर विचार करायला गेलो तर मग याच्यामध्ये आहेत स्वाती पाटील म्हणून आहे, मनीषा पाटील आहे, गिरीश अंबडमहाले म्हणून आहे, पंकज चौधरी आहे, वीरेंद्र सूर्यवंशी आहे, संतोष पाटील आहे, संदीप निकम आहे, गिरासे आहेत. आता हे जयकुमार भाऊ तुमचे बऱ्यापैकी कार्यकर्ते आहेत याच्यातले, तर यांनी सोनगीर येथे हॉटेल सुरुची येथे कोणत्या अधिकाऱ्यासोबत किती लाख रुपयांची प्रत्येकी कुठल्या शिक्षकाची किती कशा रुपयात डील केली या बाबतीत मला चांगल्या पद्धतीने सगळं मला माहिती आहे. मी त्या अधिकाऱ्याचं देखील नाव घेत नाही आणि त्या कुठल्या विशेष शिक्षकाचं सुद्धा नाव घेत नाही याच्यात, परंतु याचा अर्थ असा नाही की मी नाव घेऊ शकत नाही, पाहिजे तर मी सगळं काही करू शकतो. त्याच्यामुळे निश्चित जिल्ह्यासह राज्यभरात सुद्धा या प्रकरणाची खळबळ उडेल. तर माझा आक्षेप जो आहे याच्यामध्ये तुम्ही इंटरेस्ट घेऊ नये आणि याच्यात जे खरे शिक्षक आहेत, विशेष शिक्षक आहेत, याच्यातला शांताराम गोटुबेरे जो आहे तो तर शासनाचा जावईच झालेला आहे, महानगरपालिकेने त्याला जावईच करून घेतलेला आहे, त्यामुळे त्याचीसुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. माझी विनंती फक्त एवढीच आहे की याच्यामध्ये योग्य शिक्षकांना न्याय देण्यात यावा आणि याच्यात पालकमंत्री महोदय असू द्या किंवा राज्यातले इतरत्र मंत्री महोदय असू द्या, कोणी याच्यात हस्तक्षेप करू नये. शिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट, काल धुळे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत त्यांची बदली इथून झाली, तर मला संशय आहे की गेल्या चार दिवसापासून तीन दिवसापासून या अपंग युनिटमधले जे काही दलाल मोरके जे आहेत धुळ्यातले जे लोकप्रतिनिधी स्वतःला समजून घेतात, सत्ताधारी पक्षाचे, तर हे गेल्या तीन ते चार दिवसापासून मुंबई मंत्रालयात चकरा मारत आहेत आणि कदाचित त्यांनीच या मुख्य कार्याधिकारी यांची उचलबांगडी तर केली नसावी, कारण या मुख्य कार्याधिकारी यांच्याकडे मी तक्रार केलेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने याच्यावरती कमिटी स्थापन होणारच होती आणि त्याच्या अगोदर यांची बदली बदली झालेली आहे. तरी मला भारतीय संविधानावर, या महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनावर अजूनही विश्वास आहे की ते त्वरित या प्रकरणाला न्याय देतील आणि बनावट जे विशेष शिक्षक आहेत त्यांना शासन होईल.